श्री स्वामी समर्थ. नमस्कार सर्वांना. तुम्हा सर्वांचं आपल्या योगेश्वर कृपा या यूट्यूब चॅनलवर सहर्ष स्वागत आहे. आज आपण पाहणार आहोत 18 वर्षानंतर बुधाचा शक्तिशाली राजयोग या 3 राशींना करेल अफाट श्रीमंत. नशिबी भरपूर पैसा आणि मोठं यश मिळणार आहेत. चला तर मग पाहूया अशा 3 राशी कोणत्या आहेत भाग्यवान. व्हिडिओला सुरुवात करण्यापूर्वी तुम्ही जर आपल्या चॅनलवर नवीन असाल तर आपल्या योगेश्वर कृपा या यूट्यूब चॅनलला नक्की सबस्क्राईब करा. तुम्हाला रोज रोज नवनवीन व्हिडिओ पाहायला मिळतील. बुध आणि मंगळ दोन्ही ग्रह अस्त असल्यामुळे काही भावांमध्ये त्यांचा संयोग होऊन विपरीत राजयोग नावाचा ताकदवान योग तयार होत आहे. हा योग नोकरी करणाऱ्यासाठी आणि व्यापाऱ्यांसाठी खूप फायदेशीर ठरू शकतो. बुध मंगळाच्या या संयोगामुळे काही राशींना नशिबाची साथ मिळू शकते. हे विश्लेषण चंद्र राशीनुसार केले आहे. चला तर मग पाहूया की हा विपरीत राजयोग कोणत्या राशींना लाभ देऊ शकतो. वैदिक ज्योतिषशास्त्रानुसार ग्रहांचा राजकुमार बुध साधारण 15 दिवसांनी आपली रास बदलतो. त्यामुळे तो वेगवेगळ्या राशींशी युती करून शुभ किंवा अशुभ योग तयार करतो. सध्या बुध वृश्चिक राशीत मंगळासोबत आहे आणि दोन्ही ग्रह अस्त स्थितीत आहेत. कर्क राशीत गुरु असूनही त्याचा जास्त फायदा होणार नाही. बुध आणि मंगळ दोन्ही ग्रह अस्त असल्यामुळे काही भावांमध्ये त्यांचा संयोग होऊन विपरीत राजयोग नावाचा ताकदवान योग तयार होत आहे. हा योग नोकरी करणाऱ्यांसाठी आणि व्यापाऱ्यांसाठी खूप फायदेशीर ठरू शकतो. बुध मंगळाच्या या संयोगामुळे काही राशींना नशिबाची साथ मिळू शकते. हे विश्लेषण चंद्र राशीनुसार केले आहे. चला तर मग पाहूया की हा विपरीत राजयोग कोणत्या राशींना लाभ देऊ शकतो. वैदिक ज्योतिषशास्त्रानुसार 12 नोव्हेंबरला संध्याकाळी 5:53 वाजता बुध वृश्चिक राशीत अस्त झाले आहेत आणि 27 नोव्हेंबरपर्यंत या अवस्थेत राहतील. या काळात बुध आपल्या स्वतःच्या स्थानापासून 6व्या, 3ऱ्या आणि 8व्या भावात मंगळासोबत विपरीत राजयोग तयार करत आहेत. मेष राशी. या राशीच्या लोकांसाठी हा विपरीत राजयोग खूप फायदेशीर ठरू शकतो. या राशीच्या कुंडलीत 8व्या भावात मंगळ आणि बुध यांच्या एकत्र येण्यामुळे हा योग तयार होत आहे. सध्या बुध आणि मंगळ दोन्हीही अस्त स्थितीत आहेत. त्यामुळे या राशींच्या लोकांना अचानक धनलाभ होऊ शकतो. वादविवाद कमी होऊ शकतात. कुटुंबासोबत चांगला वेळ घालवता येईल. अहंकार कमी होईल. जीवनसाथीसोबतचे मतभेद आणि भांडणं संपुष्टात येऊ शकतात. तसेच तुम्ही तुमच्या नात्याला नवी संधी देऊ शकता.
धनुराशी. धनुराशींच्या आपल्यासाठी शुक्रादित्य राजयोग फायदेशीर ठरू शकतो, कारण हा राजयोग तुमच्या राशीच्या धनभावात तयार होत आहे. त्यामुळे तुम्हाला वेळोवेळी अचानक पैशाचा लाभ होऊ शकतो. तुमचे अडकलेले पैसेही मिळण्याची शक्यता आहे. मानसिक ताण कमी होईल आणि तुम्ही नवीन ऊर्जेने कामात यश मिळवाल. सकारात्मक विचारांमुळे तुमच्यासमोर नवीन संधी येतील. या काळात तुमची आर्थिक स्थिती सुधारेल. व्यापाऱ्यांनाही अडकलेले पैसे मिळू शकतात. मीन राशी. मीन राशींच्या लोकांसाठी आपल्यासाठी शुक्रादित्य राजयोग इन्कम आणि गुंतवणुकीच्या दृष्टीने फायदेशीर ठरू शकतो. हा राजयोग तुमच्या राशींच्या 11व्या भावात तयार होणार आहे. त्यामुळे या काळात तुमच्या उत्पन्नात मोठी वाढ होऊ शकते. नवीन नवीन उत्पन्नाचे मार्ग तयार होऊ शकतात. नोकरी करणाऱ्यांना पदोन्नती आणि जबाबदारी वाढण्याची शक्यता आहे. गुंतवणूक आणि बचतीत चांगले परिणाम मिळतील. अडकलेले पैसे मिळाल्याने मनाला समाधान मिळेल. तसेच या काळात तुम्हाला शहर बाजार आणि लॉटरीतही फायदा होऊ शकतो. अशा प्रकारे आपण या व्हिडिओमध्ये पाहिलंच की 18 वर्षानंतर बुधाचा शक्तिशाली राजयोग या 3 राशींना करेल अफाट श्रीमंते. नशिबी भरपूर पैसा आणि मोठं यश मिळणार आहे. तुम्हाला जर आजची व्हिडिओ आवडली असेल तर आपल्या व्हिडिओला लाईक करा, शेअर करा आणि आपल्या योगेश्वर कृपा या यूट्यूब चॅनलला नक्की सबस्क्राईब करा. भेटू एका पुढच्या नवीन व्हिडिओमध्ये. धन्यवाद. श्री स्वामी समर्थ. जय जय स्वामी समर्थ.